नमस्कार, सध्या आपण नवी दिल्लीच्या Bharat Mandapam येथे आहोत आणि Bharat Mandapam येथे 22 आणि 23 या दोन दिवशी नॅशनल स्पेस डेचे कार्यक्रम साजरे होत आहेत. आपल्याला माहिती आहे की 2023मध्ये 23 ऑगस्टला भारताच्या चांद्रयान 3 चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलेलं होतं आणि तो दिवस आता National Space Day म्हणून साजरा केला जातो. या वर्षी दुसरा National Space Day आहे आणि या वर्षीच्या नॅशनल स्पेस डेमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी ISROने समोर आणल्या. त्यातली पहिली गोष्ट जी आज याच्या आधी कधी दाखवण्यात आलेली नव्हती ती म्हणजे भारतीय अंतरिक्ष स्टेशनचं 1:1 मॉडेल. आता आपल्याला समोर हे जे दिसतंय हे 2028मध्ये LVM या रॉकेटच्या साहाय्याने लॉन्च होणारं भारतीय अंतरिक्ष स्टेशनचं पहिलं मॉड्यूल आहे. असे वेगवेगळे मॉड्यूल एकमेकांना जोडून अवकाशामध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशन सारखं भारतीय अंतरिक्ष स्टेशन तयार होईल. इथे समोरचा जो भाग आपल्याला दिसतोय हा त्याचा डॉकिंग पोर्ट आहे की जिथे भारताचं Gaganyaan जोडलं जाईल. त्याला आपल्याला इथे खाचा पण दिसत आहेत की ज्याने डॉकिंग केलं जाईल. त्याच्यानंतर इथे आपल्याला या अंतरिक्ष स्टेशनचा अँटेना पण दिसतोय. त्यानंतर समोर जे तुम्हाला एक मोठा लांबुळका भाग दिसतोय तो आहे या स्पेस स्टेशनचा रोबोटिक आर्म. असे वेगवेगळे भाग याच्यामध्ये दिलेले आहेत. हे सगळे कम्युनिकेशनचे पार्ट आहेत आणि जवळपास 4 मीटर बाय 8 मीटर असं याचं डायमेन्शन आहे या भारतीय अंतरिक्ष स्टेशनचं. आणि हे पहिलं मॉड्यूल असणार आहे. याच्या मागच्या बाजूला आपल्याला त्याचे इंजिन्स दिसत आहेत की ज्याच्या माध्यमातून त्याचं ऑर्बिट हे नियंत्रित केलं जाईल आणि नंतरच्या काळामध्ये या मागच्या भागामधून इथे दुसराही भाग म्हणजे मॉड्यूलला इतर भाग एक एक करून जोडले जातील जे 2035 पर्यंत लॉन्च व्हायचे आणि त्यानंतर एक परिपूर्ण असं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन सारखं भारतीय अंतरिक्ष स्टेशन या पद्धतीने साकारलं जाईल. ते खाली आपल्याला दिसतंय की पहिला 2028ला हे पहिलं मॉड्यूल लॉन्च केलं जाईल. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने जसं भारताचं मोठी रॉकेट प्रत्यक्षात येतील, जसं NGLV आहे, त्यानंतर जड मॉड्यूल एक त्याला जोडली जातील आणि अखेर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन सारखं 2035मध्ये भारतीय अंतरिक्ष स्टेशन प्रत्यक्षात साकारलं जाईल. हे नेमके मॉड्यूल कसं आहे? पहिलं मॉड्यूल इथं आपल्याला समोर दिसतंय की वरचा जो भाग आहे त्याला डॉकिंग अडॅप्टर आहे, अँटेना आहे, कंट्रोल मोमेंट जायरोज आहेत, रोबोटिक आर्म आहे, सोलार पॅनल असेल, पाहण्यासाठी एक व्ह्यू पॉईंट आहे, आतमध्ये जे अंतरिक्ष यात्री बसलेले असतील, गगनयात्री बसलेले असतील आणि खालच्या बाजूला लिक्विड इंजिनचे थ्रस्टर्स आहेत. जवळपास 10,000 किलो इतकं त्याचं वजन असणार आहे. 4 बाय 8 मीटर ही त्याची लांबी रुंदी किंवा व्यास आणि रुंदी असेल आणि बाकी सगळे वेगवेगळे भाग त्याचे कसे असतील याचं डिस्क्रिप्शन इथे ISROनी दिलेलं आहे. तर हे पहिल्यांदाच भारतीय अंतरिक्ष स्टेशनचं 1:1 असं मॉड्यूल ISROनी समोर आणलं. या मॉड्यूलचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की हे मॉड्यूल पुण्यातून इथे आणण्यात आलेलं आहे. हो, पुण्यातून म्हणजे आपल्या चाकण MIDCच्या इथे, आळंदीच्या इथे मायक्रोटेक नावाची कंपनी आहे, त्यांच्याकडून हे मॉड्यूल बनवून घेण्यात आलेलं आहे. अर्थात हे प्रदर्शनाचं मॉड्यूल त्यांच्याकडून बनवून घेण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षात जे मॉड्यूल असेल ते वेगळ्या कंपन्यांकडून बनवून घेण्यात येतील, कारण त्याच्यामध्ये जो बाहेरचा भाग आहे त्याच्यामध्ये त्याचे पॅरामीटर्स सगळे वेगळे आहेत. हे फक्त प्रदर्शनासाठीचं जे मॉड्यूल आहे हे अगदी ट्रकनी आळंदीपासून ते दिल्लीपर्यंत इथे आणण्यात आलेलं आहे. याच्यावरून आपल्याला समजून येत आहे की ISROच्या ज्या योजना आहेत या परिपूर्ण आहेत, ज्या ऑलरेडी फक्त कागदावर नाही आहेत, तर त्याचे सगळे आराखडे आणि त्याचे डिटेलिंग सगळे तयार झालेले आहेत. आता त्या प्रत्यक्षात आणण्याचं काम सुरू आहे आणि त्या भारतीयांना, नागरिकांना समजावं की हे नेमकी कसं होणार आहे पुढच्या 10 एक वर्षांमध्ये, भारतीय अवकाश संशोधन संस्थेची नेमकी वाटचाल कशी राहणार आहे हे दाखवण्यासाठी ISROनी दोन महत्त्वाच्या गोष्टी या वर्षीच्या स्पेस डेच्या दिवशी सगळ्यांच्या समोर आणल्या. त्यातले पहिलं जे आहे ते भारतीय अंतरिक्ष स्टेशनचं हे मॉड्यूल आहे. दुसरी काय गोष्ट आहे हे आपण पाहूयात. Bharatiya Antariksh Station एकमेकांशी जोडल्यावर कसं दिसेल याचं एक छोटं मॉडेल आपल्या समोर आता इथे दिसतंय. मात्र आता मी जी दुसरी गोष्ट आपल्याला दाखवणार आहे, जी पहिल्यांदा ISROनी सगळ्यांच्या समोर आणलेली आहे, हे आपल्या समोर दिसतंय LVM rocket, ज्याच्या साहाय्याने चांद्रयान 2-3चं प्रक्षेपण झालं होतं. त्यानंतर हे असेल आपलं HRLV human rated launch vehicle, ज्याच्यामधून Gaganyaan पाठवण्यात येणार आहे. हे आहे चांद्रयान 4, ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे भाग दिसत आहेत. टप्प्याटप्प्याने ते चंद्रावर उतरतील आणि चंद्रावरून दगड मातीचे नमुने पुन्हा पृथ्वीवर घेऊन येतील. चांद्रयान 3चं मॉडेल आहे. आणि आजचा दुसरा जो भाग जे ISROने सगळ्यात पहिल्यांदा समोर आणला आहे, या दोन रॉकेटच्या मध्ये आणखीन एक रॉकेट दिसतंय. तुम्ही खालच्या बाजूला याची इंजिन किट येथे बघा आणि हे रॉकेट आहे LVM 1:20 असा याचा प्रपोर्शन आहे. LMLV हे रॉकेट आहे आणि या LMLVचा फुल फॉर्म आहे Lunar Module Launch Vehicle. याचा अर्थ चंद्रावर जे भारतीय व्यक्तीला पाठवण्यात येईल, भारतीय नागरिकाला पाठवण्यात येईल, त्याच्यासाठी वापरलं जाणार हे रॉकेट आहे. आणि हे किती मोठं आहे याची कल्पना आता आपल्याला येईल. आपली जी सध्याची दोन सगळ्यात मोठी रॉकेट आहेत त्या रॉकेटपेक्षा पण मोठे या रॉकेटचे बूस्टर असतील आणि हे आपल्या समोर दिसत.
सो हे आहे LMLV rocket, Lunar Module Launch Vehicle. भारताचं सगळ्यात मोठं रॉकेट असणार आहे. 2040मध्ये भारतीय नागरिकाला चंद्रावर पाठवण्यासाठी हे रॉकेट वापरण्यात येईल. दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं तर अपोलो यानांसाठी जे वापरण्यात आलेलं सॅटर्न व्ही रॉकेट होतं, जसं अमेरिकेसाठी महत्त्वाचं होतं, त्याच पद्धतीने हे LMLV हे जे रॉकेट आहे हे भारतीयांसाठी असेल. भारतीय व्यक्तीला चंद्रावर नेऊन पुन्हा जमिनीवर आणण्यासाठी या रॉकेटची निर्मिती करण्यात येणार आहे. जवळपास 70,000 किलो वजन हे लो अर्थ ऑर्बिटमध्ये घेऊन जाऊ शकतं आणि चंद्राच्या ऑर्बिटमध्ये 27,000 किलोंचं वजन हे रॉकेट पाठवू शकणार. साधारणतः अपोलो मोहिमांची जी रॉकेट होती त्याच्या 2/3 इतकं वजन वाहून नेण्याची या रॉकेटची क्षमता असणार. भारताचं आतापर्यंत सगळ्यात मोठं रॉकेट NGLV नावाचं एक रॉकेट भारत तयार करतंय, ज्याचं नामकरण सूर्या असं करण्यात आलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून भारतीय अंतरिक्ष स्टेशन विकसित करणार आहे. त्याचंही नेक्स्ट व्हर्जन असं आपल्याला म्हणता येईल, ते आहे LMLV. भारताच्या अंतराळवीरांना चंद्रावर घेऊन जाणार हे रॉकेट. यावर्षीच्या नॅशनल स्पेस डेच्या दिवशी ISRO तर्फे या दोन गोष्टी समोर आणण्यात आल्या. एक तर भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या पहिल्या मॉडेलचं 1:1 मॉडेल आणि दुसरं हे LMLVचं मॉडेल.